नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS.
होईल पुनव मनाशी जाणव खचून जाऊ नको.
रामायणातल्या कथा सगळ्यांनीच ऐकल्या असतील, पण आज शेतकऱ्याची व्यथा ऐकायला साधं सरकार ऐकत सुद्धा नाहीये.
येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको.
संपूर्ण मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि यात शेतकऱ्याची व्यथा एवढी झालेली आहे, अक्षरशः शेतीतले पीक वाहून गेलेले आहे, त्यांचे जे जनावर असतील ते सुद्धा वाहून गेलेले आहेत.
उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साद घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी
अक्षरशः सरकारचं याकडे लक्ष नाहीये. त्याचसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. एक शेतकरी आहे, त्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून कोथिंबीर लावली होती. नमस्कार, धाराशिवमधील वाशी तालुका आहे आणि या वाशी तालुक्यामध्ये विजोरा गाव आहे आणि या विजोरा गावातील विकास खोसे हे शेतकरी आहेत. अक्षरशः त्यांनी तीन एकरचा कोथिंबीरचा प्लॅट केला होता आणि तो पूर्ण अक्षरशः वाया गेलेला आहे. तो कशा पद्धतीने त्यांनी शेती केली होती आणि त्यांचं नुकसान किती झालेलं आहे, ही शेतकऱ्यांची व्यथा अ, सरकारपर्यंत पोहोचाव्या या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहेत की किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, त्यांची अ, नुकसान किती झालेलं आहे, जेणेकरून ते सरकारपर्यंत पोहोचावं आणि त्यांची नुकसानीची भरपाई मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहोत. तर नमस्कार विकास खोसे, तुम्हाला अक्षरशः शेतकऱ्यांना जो खर्च केला होता तोही निघणार नाही या पद्धतीने शेतीचं नुकसान झालेलं आहे. तर तुम्ही कसं सांगा, म्हणजे किती प्रमाणात पाऊस झालेला आहे?
बघायला गेलं तर पहिल्यापासूनच अ, पाऊस अ, ह्या धाराशिव जिल्ह्यात किंवा अ, सर्वत्र बघायला गेलं तर अति प्रमाणात जास्त पाऊस अ, पडतोय. तर अ, आम्ही ह्या रानामध्ये पहिल्यांदा अ, एक एकर कोथिंबीर लावलेली होती, पण अ, पावसाने पहिल्याच अ, ज्यावेळेस पेरली त्याच दिवशी पाऊस चालू झाला, त्यामुळं पहिल्या त्याची उगवणच अ, आलं नाही, म्हणजे ती उगवण क्षमताच त्याची अ, लाभली नाही, म्हणून तो पहिला एक एकरचा आमचा प्लॉट तो वाया गेला. त्यावेळेस अ, आम्ही न खचता आता अ, काय शेतकऱ्यापुढं अनेक संकट असतात. आता हे पाऊस एक असं की आम्हाला वाटलं नाही की एवढा पाऊस या वर्षी प्रमाणात होईल. तर आमचे पूर्व म्हणजे आजोबा वगैरे सांगतात की एक दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वी असे पाऊस मोठाले व्हायचं. मग आता ह्या वेळेस मग डबल आम्ही न खचता एक तीन एकरचा प्लॉट अजून अ, लागवड केला. तर लागवड केल्या केल्याबरोबर अजून अ, थोडाफार दोन तीन दिवसांनी नंतर अ, जे पाऊस अ, लागण झाला तर कंटिन्यू ह्या प्लॉटला कोथिंबीर हे फक्त एक महिन्याचं पीक असतं, पण कंटिन्यू ह्या प्लॉटला जवळपास पंधरा दिवस सलग पाऊस झाल्यामुळं अ, ज्याची जी उगवण व्हायचं होतं ती पूर्ण क्षमतेने वाढ झाली नाही. त्याच्यामुळे हे प्लॉ प्लॉट अत्यंत गेलेलाच आहे. तुम्ही बघू शकता की जी आपली कोथिंबीर आहे ती जवळपास सगळी पिवळी वगैरे पडून त्याची प्रॉपर मालच आलेला नाही. म्हणजे जो माल आलता तो पण अ, व्यापाऱ्यांनी आपण चौकशी केल्याने व्यापारी म्हणले की आपण माल आपण असला घेत नाही.
तर तुम्हाला प्रश्न महत्वाचा सगळ्यात आहे की ह्या प्लॉटला तीन एकर केली, त्याला खर्च किती आला होता तुम्हाला?
जवळपास आपण अ, व्यापाऱ्याकडूनच बी घेतलं होतं, जवळपास दोनशे चाळीस रुपये किलोनं बी घेतलं होतं. त्या प्लॉटला आपण पहिलं वीस किलो एक एकरला पेरलं होतं, नंतर ते अं, तीन एकरला आपण साठ किलो बी पेरलं, टोटल ऐंशी किलो बी पेरलं होतं. त्याचप्रमाणे खत वगैरे, पुन्हा ते मायक्रोन्युट्रिएंट असते, पुन्हा फवारण्या काय झाले खुरपणीला, असं जवळपास आपलं एकूण ह्या प्लॉटला आतापर्यंतचा खर्च सत्तर हजार एकशे वीस रुपये असा टोटल आतापर्यंतचा खर्च झालेला आहे.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा फायदा झाला नाही, अक्षरशः पाण्यात सगळं पीक वाहून गेलं या पद्धतीचं इथं दिस.
अक्षरशः आतापर्यंत एकही रुपयाचा आम्ही असं कोथिंबीरची पेंडी बांधून बाजारात विकली नाही किंवा कुठं दिली नाही. कारण पावसाने एवढं रस्त्याचं सध्या नुकसान झालंय की जो रस्ता आम्हाला गाडीनं हे माल व्हायचा होता तो रस्त्याला सध्या अक्षरशः जवळपास त्या नदीचं स्वरूप आलेलं. त्यामुळं अख्खा हे तीन एकरचा जे प्लॉट आपण सगळा बघू शकतात, ही सगळी जी प्लॉट आहे ती पूर्णपणे पाण्यातच गेलेला आहे. कारण या प्लॉटमध्ये कसलंच म्हणजे पावसाने असं उघडीपच दिली नाही. फक्त एक पाच दिवस तरी आम्ही जेवढ्या पावसाने गेलेला होता प्लॉट तरी आम्ही त्याला फवारणी म्हणा किंवा लेबर म्हणजे जे खुरपायचं जे असते मजूर त्यांना लावून जवळपास असं कळत होतं की हे प्लॉट चाललेला, तरी पण आम्ही जवळपास त्याच्या मागं अजून तो त्याला एक खुरपणी.
शेवटी शेतकऱ्यांची आशा असते की काहीतरी करून पीक आपल्या पदरात पडेल, परंतु हे धाराशिवचे विकास खोसे आहेत, यांचा अक्षरशः तीन एकरचा फ्लॅट वाया गेलेला आहे. त्याच्यामुळे अशाच अनेक शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, तर अशाच अनेक शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचाव्या म्हणून हा व्हिडिओ बनवला होता. तर सर्वीकडे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सरकारला शेतकऱ्याची व्यथा कळेल आणि त्यांना तातडीची मदत मिळेल.